नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. उन्हाळ्याच्या तडाख्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या छत्री सह मोर्चा, वेळ आणि भत्त्यांवरील जाचक अटी विरोधात आक्रोश. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. उन्हाची तीव्रता वाढल्याने अंगणवाडीची वेळ सकाळी 8 ते 11:30 करावी, प्रोत्साहन भत्त्यामधील जाचक निकष रद्द करावेत, 3 ते 6 वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याची सक्ती रद्द करावी, यासह विविध प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनासह सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी अंगणवाडी सेविकांनी दुपारच्या उन्हात छत्रीसह जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. लाल साडी परिधान केलेल्या anganwadi Sevika हाती छत्री घेऊन या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. चार महात्मा पुतळा येथून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौका मार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. एकूण 33 मागण्यांसाठी आंदोलन. वाढत्या उन्हामुळे अंगणवाडीची वेळ सकाळी 8 ते 11:30 करावी यासह एकूण 33 मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मानधनात वाढ केली, मात्र त्याच्या नावाखाली कर्मचाऱ्यांनी दुपारी 4 पर्यंत अंगणवाडीत थांबावे असा आदेश दिला आहे. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. तापमानाचा पारा 40 अंशावर गेला. अनेक अंगणवाड्यांना इमारत नसल्याने सार्वजनिक जागेत वर्ग भरलेले असतात. तेथे वीज पाण्याची सोय नसल्याने अशा उकाड्याच्या बालकांना घेऊन कर्मचाऱ्यांनी कसे थांबायचे असा सवाल कर्मचाऱ्यांनी विचारला. आंदोलकाच्या प्रमुख मागण्या: THR वाटपसाठी फेस रेकॉर्डची अट रद्द करावी, 3 ते 6 वयोगटातील लाभार्थ्यांना फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकर ॲप मधून हटवावा, अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे, प्रोत्साहन भत्त्याच्या जाचक अटी हटवून तो तातडीने द्यावा, हिंदी विद्यापीठातून उत्तीर्ण मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती मिळावी, वेळेबाबत 2 दिवसात निर्णय, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अंगणवाडी कुलदीप जंगम यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाड्यांच्या वेळेबाबत 2 दिवसात निर्णय घेण्यात येईल. तसेच THR वाटप, बालकांचे फोटो काढणे याबाबतच्या सक्तीबाबत संबंधितांना सूचना देण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.